आणि काय मग तू एवढं साक्षात देव असताना तुला हे करताना तुला कसं कळत नाही? अरे कळतंय खरं, त्याच्या ताटात ते माती काढून घ्यायला लागले, मी तिथे काय हात लावणार नाही.
नाही, हा बरोबर आहे की.
मग वडिलांनी आमच्या मूठ मारलेली.
हां
मग मूठ मारलेली आणि मग त्यात कनी मामा असं झोपल्यावर मूठ मारल्यावर कनी ती मूठ मामाने वरल्यावर फिरवली बाळूमामाने आणि एका बैलाच्या कनी अंगावर गेली ती मूठ.
हां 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 बर.
एवढं असून एक एक जण काय म्हणतात, कुठं आता काठी घेऊन बकरी राखला या, तू बकरीच राखाय पाहिजे काय? त्यांचं प्रेम किती होतं त्याचा कोण विचार करलाय हे सांगा.
प्रेम किती होतं. होय. अगदी अगदी अगदी. बकरी राखायला.
मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. 1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्हीसुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
balumama, मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार, मी आता आलो आहे सुरुपली येथे. बऱ्याच जणांच्या आपण मुलाखती आजपर्यंत घेतल्या आहेत आणि अजूनही मुलाखती आपल्याला बऱ्याचशा घ्यायच्या आहेत आणि ह्या प्रवास कुठं थांबेल माहीत नाही, कारण आणि अजून अजून असे मामांचे सवंगडी, मामांची माहिती अजून अजून असे गोळा व्हायला लागले आणि त्यापैकीच एका गावात मी आता आलो आहे. त्या गावाचं नाव आहे सुरुपली. भिकू कोंडी पाटील यांच्या घरी मी आता आहे आणि पहिल्यांदाच आपल्या मुलाखतीसाठी एवढा सगळा हा जनसमुदाय आता बघायला आहे, एवढा सगळा जनसमुदाय पहिल्यांदाच आपल्याला जमला आहे. भिकू कोंडे पाटील यांचे चिरंजीव आपल्यावर आहेत, नाव सांगा.
लक्ष्मण भिकू पाटील.
त्यांच्या कन्या आपल्यावर आहेत, नाव सांगा.
शांत.
शांताबाई भिकू पाटील. साजूबाई भिकू पाटील.
आणि त्याबरोबर धुंडाप्पा सुद्धा आहेत, त्यांना सुद्धा माहिती आहे इथला आणि हे सगळा परिवार आपल्यावर आहे. तर मित्रांनो आपण विचारूया भिकू कोंडे पाटील यांच्या घरची माहिती आणि त्यांना त्यांच्या घराण्याला मामांचे अनुभव कसे आले ते. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं. आई, तुमच्या आधी ओळख सांगा मला. कोण?
मी मलबाळासू पाटील.
हां,
इथं का नाही राहिलो या शेजारच्या घरातच राहायला, इथंच राहिलोय.
शेजारच्या घरात राहिलाय म्हणजे
माझं घर तिकडं पडलंय म्हणून.
घर पडलंय तिकडं?
हा, म्हणून इथं राहिलोय.
कधी पडलंय घर?
घर पडून आता लय दिवस झाले, खरं ते राहिले वांद्या ते तसंच आहे.
हां बर.
मग इथं मी आता जवळजवळ 6 महिने झाले मी हे पाडव्यापासून का नाही, हे पावसात मला नेत नाही कोण, मग पांगळे हिला कोण न्यायचं म्हणून मी बाळू आम्हाला जाईत नाही तिकडे.
हां हां हां.
मेतक्याला जायतो ह्याला आदमापूरला प्रत्येक रविवारी, खरं ते मला आता नेत नाहीत कोण.
बर.
हिला कोण धरून यायचं म्हणतात पावसात व.
हं. बर.
मग मी न चुकता इथं बाळूमामाला येतोय बघा भिकवानांच्या घरात, न चुकता रोज सकाळी, रोज सकाळी आंघोळ केली की आधी न चहा घेता आधी पाया पडतोय येऊन.
हां. हां. हां, हां, हां.
इथं येतेल्यापासून मला 10 लाखाचा लाभ झाला.
अरे बापरे!
वाय चुकून असं कधी व्हाय नाही तोवर खरं मामाने येऊन मला माझ्या वाट्यात भाकरी घातली. या चपाती होती का भाकरी होती काय की भिकू मामांच्या आईने बायकोने येऊन माझ्या वाट्यात भाकरी घातली आणि असा खवलाय मी ना वाटता, त्यावर माझ्या 10 लाखाचा लाभ झाला मला.
हां, हां. हां. होय काय?
होय. आणि इथं कायम मामा आहेत म्हणायचं या घरात.
नाही आहेतच हो. देव त्याने राबल्यात भरपूर देवासाठी म्हटलं असणार.
होय, मग इथं मी होय इथं येतोयच मी न चुकता रोज सकाळी येतोय बघा.
हं, हं,
रोज मला आदमापूरला घडत नाही खरं मी इथं बाळूमामाला इथं येतोय बघा.
हं. बरोबर.
त्या घरात भिकू मामाची आहेत मी.
हे परिचय झाले का
होय
भिकू मामांनी राबल्यात लय हो भिकू मामांनी.
सगळ्यांनी माहीत
होय,
म्हणजे
आराम
मी इथं येतोय रोज रोज न चुकता मी रोज सकाळी गावाला गेलो तरच नाही.
कसं घरादाराकडे बघायला नाही त्याने,
नाही
बघा बघा नाही.
काय बघायला नाही, सर्व देवासाठी
नाही, नुसता आजा आणि आपण.
आणि
इथं
देवासाठी राबल्यात
निस्वार्थीपणा हो, स्वार्थ काय नाही.
राहिल्यापासून
निस्वार्थपणाने. अजून सुद्धा तुमचं सुद्धा तसंच वाटतंय मला. तुम्ही एवढं सगळे लोक सगळे एवढे सांगायलात, बोलवून सांगतात मला मुलाखत माझे घ्या म्हणून.
हम्म.
किती जणांनी बोलवून सांगितलं, किती जणांनी धमकी देऊन सांगितलं यायला पाहिजे म्हणून, किती जणांनी सांगितलं काय,
हा.
नाही
पण ह्या व्यक्तीनं कधीच म्हटलं नाही की बाबा असं असं
नाही पाठवून आजा
नाही,
या म्हणून.
त्यांना तुम्हाला.
खरंच अजूनही देवासारखं म्हणजे वडिलांच्या सारखं प्रामाणिकपणा अजून त्यांचं
भ्या वाटते हो.
होय होय.
त्यांनी हे सुरू आहे तुमच्या पण.
हाजगोळीचा माणूस आला दादा आमच्या वडिलांनी बोलवायला.
हा.
आजा सपनात गेला, शर्तीचा पाडा, पायात पाणी झाले आणि हाजगोळीचा माणसाला म्हणाला रांडाच्या ते भिकू पाटलाकडे जा आणि त्याला चोळायला लाव, पाणी कमी येतंय, शर्तीचा पाडा आहे आणि लाखाचा पाडा घालवू नकोस.
हा. बर. हम्म, हम्म.
तो असा पाहून म्हातारा पावसात आला आणि पाटील म्हणाला तुम्हाला किती पैसे द्यायचं सांगा, तुम्हाला गाडी करून मी नेतो, खरं पाड्याच्या पायात पाणी झालंय आणि आजान सांगितले, मग काय करणार ते सांगा.
बर. हम्म. बरोबर आहे.
मग तो म्हणाला आता काय करणार, नाही म्हणा येते, मूक जनावर आहे.
नाहीच की.
मग तेव्हा काय केलं, त्या गाडीत बसवून ते हजगुळा जाऊन नुसता भंडारा टाकल्या पेटाला असं वडला पाय काने, ते पाणी आपल्या मनात ते पायच बरोबर झाला.
बरोबर आहे. देवाचे म्हणजे देव लय साथ देतो. लय साथ म्हणजे देवाचे साथ लय काय माहिती आहे काय, म्हणजे मोठ्या गोष्टी, आता मोठ्या गोष्टी सांभाळतोयच
होय, देव नाही असं नाहीत बघा, इथं balumama नाही, ह्या घरात balumama नाहीत असं नाही.
देऊ माझ्या ह्याच्यात देऊ काय
त्याचा काय विषय नाही, पण लहान लहान गोष्टी सुद्धा सांभाळतोय.
सांभाळ सांभाळ
मोठ्या गोष्टी तर सांभाळतोय, मोठ्या गोष्टीचा विषय
हा.
घे किती काढायचं बोल की
सोडून द्या. आता इथं तुम्ही माईक लावलाय का नाही सगळे, ते माईक जे लावलाय तुम्ही सगळे, आजपर्यंत मुलाखतीला एवढे सगळे चौघजण दोनपा कधीच बसाय नाही, चौघजण कधीच बसाय नाही मुलाखतीला.
हम्म
आज पहिल्यांदा तुम्ही इथं बसलाय मुलाखतीला चौघजण. आणि हा माईक माझ्याकडे नव्हता, हे चार माईक आता आहेत ते नव्हतं. वायरेचा दोन माईकचं असतं ते असायचं, मग त्याला एक माईक द्यायचा समोरच्याला, माझ्याकडे एक माईक, आणि वायरेचा माईक होता असा, जास्त लांब बसता येत नव्हतं, असे ग्रुप घेऊन बसता येत नव्हतं.
हम्म.
आणि काल परवा माईक मी तो घेतला, कारण आज ही मुलाखत व्हायची होती म्हणून.
रंजा रंजा
मी विचारा सकाळ होणार आहे.
आज मुलाखत घ्यायचे होते म्हणून तो माईक 4 माईकचा घेतला म्हणजे बघा.
मला टेन्शन आलंय.
आणि मी काय म्हणत होतो, कुणाची मुलाखत
या बसा.
तुमची ओळख सांगा, नाव काय?
नाव सांगितलं.
माझं नाव पांडुरंग जाधव गुरव.
इंदुबाई भिकू पाटील.
थांबा थांबा, त्यांचा होते. हां
इंदुबाई भिकू पाटील.
हां, तुमची तुम्ही कोण इथल्या यांचं?
चौथा धाकली मुलगी, शेवट नंबर.
शेवट नंबर.
होय, वडिलांची.
हो हो.
बरं बरं बरं, नाव सांगा, पूर्ण नाव सांगा कसं.
इंदुबाई भिकू पाटील.
बरं, बोला.
मग वडील आमचं का नाही, वडिलांचं मित्र होतं शंकर हरण.
बर.
मग त्यांचे तिथं रोडलाच घर आहे त्यांचं, एकदम जीवापाड दुस्ती होती.
हां. बर.
मग तिथं जाऊन झोपत होत वडील आमचं.
बर.
मग वडिलांनी आमच्या मूठ मारलेली.
हां.
मग मूठ मारलेली आणि मग त्यात का नाही मामा असं झोपल्यावर मूठ मारल्यावर का नाही ती मूठ मामाने वरल्यावर फिरवली बाळमामाने, आणि एका बैलाच्या का नाही अंगावर गेली ती मूठ, आणि तो जाग्यावरच बैल मरला.
हां. हां. बर. हां हां हां.
तिथं कट्टीवर तिथं गेलतो दोस्तांच्या तिथं.
बर. हे तुम्ही स्वतः बघितलं हे काय वडिलांनी सांगितलं?
वडील आमचं सांगत होय.
वडील.
वडिलांनी सांगितलं.
होय,
मग मला ऐकून माहिती आहे काय, ती मूठ बुदनूरासनं मारली ती म्हणून बघा,
हां हां. बुधनारातनं मारलेली?
बरोबर बरोबर.
बुदनूरासनं मारली ती आणि हिथं येऊन लिंबू पडला होता म्हणे
माझ्या ध्यानात आहे.
हां हां
त्यांच्या वडिलापाशी. ते भिकू पाटलाला लिंबू गावला म्हणून ऐकू होतं, आम्ही काय प्रत्यक्ष
लिंबू बसून देवाला इथं डोंगराकडे बकरी होती काय, माझं पोरग मरणार रे म्हणाला.
हां हां हां
म्हटलं ते लिंबू बसून देवाला आणि पाडी म्हणजे बैल रोड
हां
त्यावेळेला
साईडला बांधला होता, म्हणजे घराच्या बाहेर बांधला होता, त्या जाऊन तो लिंबू पडला.
हां. बर बर.
काय हो, त्यावेळेला बकऱ्यासनी तो सिद्धापाचा चुलता करत होता.
चुलता, हा, त्याने करत होते बरोबर.
हम्म हम्म
आणि इथं दौलुम्माच्या ओप्यात नेऊन रात्रीला त्याला बोलवून आणून तिथं उतारा करून तिथं आयुष्यात बकरी घालायची नाही असं ठराव होता.
हां
हम्म.
हां हां हां
आणि ऐकायला ते उतारा करताना सगळं आम्ही असता होता सोडा, परंतु लिंबू येऊन जे पडला होता बघा, बुदनूर असणे लिंबू इथं आलता म्हटल्यावर बघा.
हां हां. बघा की तेवढ्या लांब कसं काय आलं.
हा, ऐकून ऐकून माहिती आहे,
3 दिवस
हां हां
नाही बरोबर आहे.
हेच आता तुम्हाला इथे सांगणार होतो.
नाही लिंबू
वडील आमचं म्हणतच खरं,
मी ऐकले ऐकले ऐकले.
हां
पोरग माझं मरणार रे म्हणाला आणि लिंबूच बसून आला देव हो.
मामा म्हणायचं
हां
आणि इथे बाहेर बांधलं तर पाडा आपलं बैल, त्याच्यावर डायरेक्ट देवानं हे केलं.
हां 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 हां.
त्यात पुस्तकात उल्लेख आहे बा, मोठ्या
सारखं वडील आमचं म्हणायचं.
म्हणजे काय की
उल्लेख आहे.
आणि त्याला उलट जी बसलेली लोक पंच नव खरं पंचाच्या वर त्यांनी सगळी बाकीची वागत होती.
हां हां हां.
आणि काय मग तू एवढं साक्षर देव असताना तुला हे करताना तुला कसं कळत नाही? अरे कळतंय खरं, त्याच्या ताटात ते माती काढून घ्यायला लागले, मी तिथे काय हात लावणार नाही.
नाही बरोबर आहे, बरोबर आहे.
<laughs>
हा
असं होतं म्हणजे ते.
होय, नाहीतर आज माझ्यावर यायला नाही, माझ्याकडे वाटेल तसं हत्याराने त्याला हाणावं असलं काय नाही,
होतं होतं बरोबर.
हाणावं असं काय नाही.
नाही नाही
त्याच्या ताटात ते माती काढून घ्यायला मी तू तर कशाला नादा लागतोस आणि मी तर कशाला लागू.
तेच की. नाही, कुणालाही वाटणं साहजिकच आहे, कारण एवढा मोठा देव आणि हे देवाला असं कसं काय हे सगळं होतंय हे वाटणं साहजिकच आहे सोडा.
बरोबर.
आणि बरेच वर्ष मी ऐकलोय, भिकू पाटलापाशी तिथं करणी करलेला लिंबू त्याच्या पुढ्यात कसं पडलाय सांगा.
हां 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 हां.
कधी म्हटलाच मामा तिथं, अरे काय म्हणायला काय, असं जाता जाता जनावर बघितलं आणि तिथनं करला तर ते जनावर फिरत नाही म्हणत होता. आम्ही काय प्रत्यक्ष बघायला, परंतु ऐकून हे सांगायला लागलो
हां हां
वडील
तुम्हाला.
नाही, बरोबर बरोबर.
सांगत आमचं खरं सांगत होत वडील.
हां हां
वडील म्हणायचं,
आणि ही सत्य कथा आहे.
सत्य कथा आहे.
मामा म्हणायचं मला, अरे स्वर्गात गेला स्वर्गात खाली पाठवतो तुला, भिवू नकोस, कारण माझ्यापर्यंत ये.
हां हां
आम्हासनी सुद्धा वडील आमचं म्हणायचं, मालकाच्या आधी गाठ घेऊन ये जा, पाया पडायचं, adamapurat यायचं.
आणि एवढं असून काही थोडं मी चिनवीला आलतो मामांच्या, एवढं असून एक एक जण काय म्हणतात, कुठं आता काठी घेऊन बकरी राखला या, तू बकरीच राखाय पाहिजे काय, त्यांचं प्रेम किती होतं
हां.
प्रेम प्रेम.
प्रेम किती होतं.
त्याचा कोण विचार करलाय हे सांगा.
होय. अगदी अगदी अगदी. बकरी राखायलाच पाहिजे असं काय नाही.
हां,
हा,
देवाविषयी भक्ती होते, प्रेम होतं, देवाची सेवा केली एवढी चांगली मोठी.
प्रेम प्रेम होतं.
हां
आता मी स्वतः तिथं मळवीत बकरी चारलो या इकडं मामा समाधी घेतल्यानंतर सुद्धा, समाधी घेतल्यानंतर 9 वाजेपर्यंत तिथं बकरी चारलोय मी, लावून द्यायला येऊन त्यांना.
हां.
ते कसं चारलोय हे लोकांचं हे सोडायचं नाही, हे इथलं हे सोडायचं नाही, इथनं इकडंच माझी बकरी चरून त्यात सोडल्यावर ते दुसऱ्यानं सोड म्हटलं सोडलोय म्हणा, त्या लोकांचं भांडण त्यांच्या भावकीत भांडण नको म्हणणार हो, मी तटवणार का, माझी बकरी पोट भरून चराय पाहिजे की, असं करून त्यास मी पुढे लावून देणार मी आदमापूरला.
हं. पोट भरून चरायला पाहिजे. होय. हं, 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 हं.
आणि 9 वाजता 9 9:30ला adamapurat जाऊन पोचलो इथनं. असलं ऐकायला.
देवाची कहाणी लय लांबडी आहे, लय मोठी आहे.
आणि हे बरेच बरेच वर्ष ऐकतोय का नाही मी, भिको पाटलापर्यंत तिथनं करणी करलेला लिंबू येऊन पडला आणि त्याला कसा गावला,
काय सांगितलं तर जपत नाही, कहाणी जपत नाही.
बर.
हे ऐकायला पूर्ण मिळतंय मला.
ऐकायला मिळतं. मामा तुमचा अनुभव सांगा काय?
माझं नाव पांडुरंग दादू गुरव, राहणार सुरुपली.
हां.
तेव्हा मामांची समाधी झालेली होती आणि माझ्या स्वप्नात आले आणि तेवढंच पहिलं लहानसं देऊळ होतं, एवढं मोठा हे नव्हतं.
हं. बर. नव्हतंच की. होय.
आणि स्वप्नात आल्यानंतर मला म्हणले त्या चावीचं पाणी आणून दे तांब्यावर.
हं,
तांब्या ह्याचा होता आपला, पहिले ह्याचं तांब्या होते ते तांब्या होता.
हं, हं,
चावीचं पाणी आणून दिलं त्यांना, पाणी ते दिलं आणि मला म्हणाले आज जेवाय बस.
हं.
मी जाऊन जेवाय बसलो, तोपर्यंत माझं डोळं उघडलं.
बर.
एवढं एक मला दृष्टांत दिला आहे समाधीच्या वेळा.
नाही समाधीच्या वेळेला काय? बरोबर. वडील गेले होते समाधीच्या वेळेला तिकडं?
असणार की वडील
समाधीच्या वेळेला तुम्ही समाधी
होतं होतं
असणार सासरला.
झाली त्या दिवशी?
होतं. शेवटच्या दिवशी गाणी थांबवूनच वडिलांनी घेतले,
होय होय.
होय.
तू रंडाया जायचं नाहीस तिथे जा.
मग त्या फोटोमध्ये आहेत, फोटो बघितला तुम्ही समाधीचा?
फोटो मग त्यात क्लिअर दिसेना होते एकदम, सगळी दाटी नाही तो लोक
मग त्यात दिसायला ना तुम्हाला वडील?
नाही दिसाय दिसाय नाही,
एवढी सोय नव्हती.
त्यावेळी लोक असणार पण गर्दी जास्त.
गर्दी लई होती त्यावेळी.
मामा
नाही तरी पण.
होय होय
म्हणायला होतं तो.
आणि तसं म्हटलं सूत सुद्धा आमच्या वडिलांनी देवाला बांधलेला आहे, उजव्या मांडी देवाला देह गेलेला आहे.
होय.
होय.
का हे मी तुम्हाला अजून गोष्ट सांगाय ना, ज्यावेळी देवाने थांबून घेतले काय, त्यावेळी मला थांबले तो आणि मांडी मला दे म्हणाला.
हां हां हां.
वाजल्या किती 12 एवढं ते म्हणाला. आणि बघ रे मांडीवर देव सोडला उजव्या.
मांडीवर.
हो हो हो. आणि ते देवाला सुत वडिलांनी बांधलेला आहे त्यावेळी.
आणि
सूत वडिलांनी
हो.
एवढं आणि आता सगळे बाळूमामा म्हणजे आमचं आहे, यांचं कोणाची नाट
आमचा आहे.
नाही नाही नाही.
नाही.
नाही, 21 दिवस.
तो कुणाचा एका गावचा नाही, तो सगळ्या जगाचा आहे.
आता म्हणतात हो. बरोबर आहे.
जगाचा.
दुनियाच आहे दुनिया.
जगाचा जगाचा आहे.
balumama, मी शरण आलो तुझ्या पाया.